नमस्कार, Shandar News ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. स्वप्रेरित व्हा, डॉक्टर विजयराज मगदूम. डॉक्टर जे. जे. मगदूम अभियांत्रिकीमध्ये विद्यार्थ्यांचे स्वागत. पाहूया सविस्तर बातमीपत्र. येथील डॉक्टर जे. जे. मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये प्रथम वर्ष, द्वितीय वर्ष अभियांत्रिकी, एम.टेक तसेच MCAमध्ये प्रवेश घेतलेले विद्यार्थी व पालक यांचं स्वागत व सत्कार समारंभ संपन्न झाला आहे. कार्यक्रमाची सुरुवात ट्रस्टचे दिवंगत चेअरमन कैलासवासी डॉक्टर जे. जे. मगदूम व कैलासवासी प्रभा जे. मगदूम यांच्या प्रतिमेस वंदन करून करण्यात आली आहे. प्रथम वर्ष विभाग प्रमुख डॉक्टर एम. बी. बिलोडे यांनी प्रास्ताविकात उपस्थितांचे स्वागत करून कार्यक्रमाचे हेतू व विषय व्यक्त केला आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम होते. कार्यक्रमासाठी उद्योगपती अजित गटे, महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी व PWDचे कार्यकारी अभियंता क्रांतिकुमार मिरजकर, पोलीस उपअधीक्षक अमोल ठाकूर, प्राध्यापक युवराज पाटील, कार्यकारी संचालक डॉक्टर सुनील अडमुटे उपस्थित होते. आपण चांगल्या नोकरीच्या शोधात फिरण्यापेक्षा चांगले उद्योजक होऊन इतरांच्या हाताला काम देऊ शकता, असे अजित गटे यांनी सांगितले आहे. सोबतच काही विद्यार्थ्यांना त्यांनी आपल्या कंपनीमध्ये नोकरीची नियुक्तीपत्रे दिली आहेत. आपल्या जडणघडणीमध्ये महाविद्यालयाचा सिंहाचा वाटा असून महाविद्यालयाचा मी ऋणी आहे, असे गौरव उद्गार क्रांतिकुमार मिरजकर यांनी काढले आहे. शानदार न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, जयसिंगपूर.